पन्नास टिप्स ज्याने येईल घरात बरकत माता लक्ष्मीची होईल कृपा अशा पन्नास वास्तुटिप्स ज्या बदलून टाकतील तुमचं आयुष्य अशा अनेक छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करू शकता परंतु अशा टिप्स असल्या तरी खास पन्नास टिप्स येत येथे दिलेले आहेत पण जर तुम्हाला ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा नंबर एक घरामध्ये फरशीच भिंत किंवा छताला तडे पडून देऊ नका असे झाले असते त्वरित भरून घ्या अशा पडणे अशुभ मानल्या जातात नंबर दोन बेडसमोर कधीही आरसा लावू नका डबल बेडची गादी दोन भागात नसावी नंबर तीन हळदीच्या काही गाठी तिजोरीत पिवळ्या कपड्यात बांधून ठेवाव्यात तसेच काही नाणे अत्तराच्या बाटल्या चंदनाच्या काड्या चांदी तांब्याची नाणी इत्यादी थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावेत नंबर चार नळातून पाणी टपकणे हे आर्थिक नुकसानाचे लक्षण आहे थिबक नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करून घ्यावा नंबर पाच घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करा अथवा ते वापरू नका सहा छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी वाहत असेल तर तेही त्वरित दुरुस्त करा नंबर सात घरामध्ये पूजा घर असल्यास लाल किताब आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पूजा कर बांधावे आणि कोणत्याही देवता किंवा देवीची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नयेत नंबर आठ घरात कुठेही कचरा किंवा रद्दी टाकून देऊ नये नंबर नऊ कापूर सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास तो न जाळता तिथे कापराची एक वडी ठेवावी कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतो नंबर दहा आठवड्यातून एकदा गुरुवार वगळता समुद्री मिठाणे पोछा केल्याने घरात शांतता येते घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात भांडणे होत नाहीत आणि देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो नंबर अकरा घरामध्ये किंवा वॉशरूममध्ये कोणतेही कोळ्याचे जाळे तया कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका नंबर बारा बेडरूममध्ये लाल रंगाचे बल्ब नसावेत निळ्या रंगाचा बल्ब चालेल नंबर तेरा छतावर बांबू घेऊ नका आणि कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू ठेवू नका नंबर चौदा बेडरूममध्ये कोणतीही धार्मिक चित्रे असू देऊ नये नंबर पंधरा घरातील पायऱ्या फक्त पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे करा उत्तर पूर्वेत बनवलेली सीडी कधीही ठेवू नका ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नका नंबर सोळा झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तुम्ही कोणत्याही पाहुण्याला दिसू देऊ शकत नाही कोणत्याही अतिथीच्या दृष्टीपर्यंत पोहोचू नये बेडखाली झाडू ठेवू नका नंबर सतरा घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत विशेषतः ईशान्य उत्तर आणि नैऋत्य कोपरा ठेवणे अठरा वॉशरूम सतत ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही ते वापरल्यानंतर आपण ते कापडाने कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे नंबर एकोणीस दक्षिण आणि पश्चिम दिशा नेहमी रिकामी किंवा हलकी ठेवणे करिअरमध्ये शुभ नाही त्यामुळे ही दिशा रिकामी ठेवू नका नंबर वीस घरामध्ये काळा तपकिरी जांभळा आणि वॉयलेट रंग वापरू नका मग तो बेडशीट असू द्या पडदे असू द्या किंवा भिंतीचा रंग असू द्या नंबर एकवीस जर चुकून तुमचे शौचालय ईशान्य कोपऱ्यात बांधले गेले तर ते मोठे आर्थिक नुकसान आणि अशांततेचे कारण बनते प्रथमच्या प्रथमोपचार म्हणून बाहेर सिंहाच्या शिकारीचे चित्र लावा शौचालयात बसण्याची व्यवस्था दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे असेल तर ते योग्य आहे नंबर बावीस बेडरूममध्ये तुटलेला पलंग नसावा बेडचा आकार शक्य तितक्या चौरस ठेवला पाहिजे बेड सिलिंग बीमच्या खाली स्थापित करू नये बेडरूमच्या दरवाजासमोर बेड ठेवू नका लाकडापासून बनवलेले बेड सर्वोत्तम आहेत नंबर तेवीस बेडरूममध्ये झाडू शूज कपडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू तुटलेल्या आणि आजार अवजार करणारे पंखे आवाज करणारे पंखे तुटलेल्या वस्तू फाटलेले कपडे किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू ठेवू नका चोवीस वॉशरूममध्ये निळी भरलेली बादली आणि आंघोळीसाठी लाकडी किंवा दगडी प्लॅटफॉर्म ठेवा बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारची चित्रे नसावी परंतु योग्य दिशेने लहान आरसा असावा बाथरूममध्ये मनी प्लांट लावणे उत्तम बाथरूममधील वास्तुदोष दूर करण्यासाठी निळ्या रंगाचा मग आणि बादली वापरावे नंबर पंचवीस घराच्या आजूबाजूला केळी तुळस मनी प्लांट डाळीं पिंपळ वड आंबा नारळ बांबू जांभळ आणि रामफळाची झाडे असावीत काटेरी झाडे नसावेत नंबर सव्वीस नेहमी वेळोवेळी दरवाजा आणि उंबरठ्याची पूजा करा आणि ते स्वच्छ आणि नीट नीटकी ठेवा सत्तावीस घराच्या कोणत्याही खोलीत भीम असेल तर भीमच्या खाली बेड कधीही ठेवू नका हे लक्षात ठेवण्यासारखं आहे यामुळे घरात नकारात्मकता वाटते आणि परिस्थितीत भीमवाल्या जागेत काही ठेवू नये तिथे ना बसावे ना तिथे झोपावे नंबर अठ्ठावीस स्नानगृह आणि शौचालय अटॅच असू नये हे दोन्ही किचन जवळ नसावे एकोणतीस घराच्या दक्षिण दिशेला झोपावे असे केल्याने प्रकृतीत सकारात्मक बदल होतो त्याचबरोबर हे देखील लक्षात ठेवा की कधीही पश्चिमेकडे डोके ठेवून झोपू नका तीस चुकीच्या रंगाच्या दगडाची फरशी कोणत्याही दिशेला लावू नका म्हणजे उत्तरेला काळी शहाणीला निळे पूर्वेला घडत हिरवा अग्नीला जांभळे दक्षिणेला लाल नैरिकतेला गुलाबी आणि पश्चिमेला पांढरी आणि वायव्येला राखाडी रंगाच्या असावे जर तुम्हाला वेगवेगळ्या रंगाची फरशी लावायची नसतील तर तुम्ही सर्व खोल्यांमध्ये गडद हिरवा किंवा पिवळ्या रंगाची फ्लोरिंग लावू शकता पितांबर पिवळ्या रंगात उत्तम असते एकतीस बेडरूम अग्नि कोणात असेल तर पूर्वमध्ये भिंतीवर शांत समुद्राचे चित्रे लावावे बेडरूममध्ये पाण्याची संबंधित चित्रे लावू नका कारण पाण्याची चित्रे पती पत्नी आणि तिसरीला दर्शवते बत्तीस प्रत्येक खोलीसाठी वेगवेगळ्या रंगाचे सुंदर कार्पेट आणा आणि ते पसरवा तुगालीच्या दररोज पूर्णपणे स्वच्छ ठेवा तेहतीस घराच्या प्रत्येक फार्मच्या मध्यभागी मांडरा मांडा घराबा घराच्या घराबाहेर रांगोळी काढावी रांगोळी किंवा मांडणा हे आपल्या प्राचीन सभ्यता आणि संस्कृतीचे समृद्धीचे प्रतीक आहे यामुळे कुटुंबात समृद्धी सुख शांती येते चौतीस तुमच्या घरामध्ये कोणत्याही खोलीच्या किचनच्या किंवा इतर कोणत्याही ठिकाणच्या फरशा तुटल्या असतील तर त्या त्वरित बदलून घ्या कारण तुटलेल्या फरशा देखील वास्तुशास्त्र चांगले मानतल्या जात नाहीत पस्तीस घराच्या मजल्याच्या उत्तर पूर्व उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला असावा यामध्ये उत्तर दिशा उत्तम असते छत्तीस घराच्या दरवाज्याच्या वर आत आणि बाहेर गणपतीची चित्रे लावावीत ताराच्या उजव्या आणि दाराच्या डाव्या बाजूला शुभ आणि लाभ लिहा आणि दारावर वेली कोरीव काम किंवा सुंदर चित्रे असलेली वंदरवार लावा दरवाज्याचा उंबरठा देखील चांगला आणि मजबूत असावा ज्याभोवती स्वस्तिक बनवावे लक्षात ठेवा घराबाहेर कधीही आपल्या गुरुचे किंवा इतर कोणत्याही देवाचे किंवा देवीची चित्रे लावू नका सदतीस स्वयंपाकघरात पितळ कासे तांबे आणि चांदीची भांडी वापरा स्वयंपाकघर अग्नेय कोपऱ्यात असावे अडतीस दरवाजा चांगला सुशोभित आणि दोन स्तरी असावा एकोणचाळीस तुमच्या खिडकीच्या चांगल्या प्रकारे सजवलेल्या आणि पडद्यांनी झाकलेल्या ठेवा खिडकीभोवती घंटा किंवा रांगोळी किंवा मंडला असलेली चित्रे असावीत चाळीस घरातील अतिथींच्या खोलीत हंसाची मोठी चित्रे लावा ज्यामुळे अमाप संपत्ती आणि समृद्धीची शक्यता वाढेल याशिवाय कोपऱ्यात धनाच्या ढिगाऱ्याचे छोटेसे चित्र लावू शकता एक्केचाळीस ग्रहकलह किंवा वैचारिक मतभेद टाळण्यासाठी हसतमुख संयुक्त कुटुंबाची चित्रे लावा बेचाळीस जर तुम्हाला इतरांचे फोटो टांगायचे नसतील तर दक्षिण पश्चिम कोपऱ्यात आनंदी मोडमध्ये तुमच्या स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांची चित्रे लावा त्रेचाळीस समुद्र किनाऱ्यावर धावणाऱ्या सात घोड्यांचे चित्र लावण्यासाठी पूर्वदिशा शुभ मानली जाते हे चित्र तज्ज्ञांना विचारल्याशिवाय विचारल्यानंतरच लावावे चव्वेचाळीस जर तुम्हाला घोड्यांची चित्रे लावायची नसतील तर तुम्ही पोहणाऱ्या माशांचे चित्रे लावू शकता पंचेचाळीस किचनमध्ये किचन, किचन स्टँडच्यावर सुंदर फळे आणि भाज्यांची छायाचित्रे लावा अन्नपूर्णा मातेची चित्रही लावल्यास घरात बरकत येते सेहेचाळीस अतिथींच्या खोलीत घराच्या प्रामुख्याच्या आसनाच्या मागे डोंगर किंवा उडणाऱ्या पक्ष्यांचे चित्रे असावे अशा चित्रांमुळे आत्मविश्वास आणि मनोबल वाढते सत्तेचाळीस घराच्या दक्षिण भिंतीवर हनुमानजींचे लाल रंगाची चित्रे लावा यांचे दोन फायदे आहेत पहिले म्हणजे तुमचा मंगळ अशुभ असेल तर तो शुभ होऊ शकतो आणि दुसरे म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही अठ्ठेचाळीस जर पती पत्नीमध्ये तणाव असेल किंवा काही कारणास्तव प्रेमसंबंध प्रस्थापित होत नसतील तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाची किंवा हंसाच्या जोडीचे चित्र सुंदर आणि प्रसन्न चित्रे लावू शकता याशिवाय हिमालयाचे चित्र शंख किंवा बासरी लावता येते लक्षात ठेवा वरीलपैकी कोणत्याही एकाचे चित्र लावावे एकोणपन्नास ज्या घरात स्वयंपाकघर अग्निकोपऱ्यात नसते तिथे वास्तुदोष दूर करण्यासाठी शेंदुरी गणेशजींचे चित्र ईशान्य दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यात लावावे जर तुमची स्वयंपाकघर अग्नेय कोणात नसून इतर दिशेला बांधली असेल तर तिथे यज्ञ तज्ज्ञ करणाऱ्या यत्न करणाऱ्या ऋषींचे फोटो लावा पन्नास जर तुम्हाला अभ्यासात रस नसेल तर मा सरस्वती वेद त्यास किंवा अभ्यास करणाऱ्या कोणत्याही मुलाचे चित्र अभ्यासाच्या खोलीत लावावे मुलाचे तोंड घराच्या उत्तरेकडे असावे आणि पोटोही उत्तरेकडच्या भिंतीवर टांगलेला असावा याशिवाय हिरवा पोपटाचा पोठो लावा ज्यामुळे मुलाला लगेच वाचनाची आवड निर्माण होईल घराच्या उत्तरेकडील भिंतीवर हिरवळ पक्ष्यांचे किंवा चिवचिवाट करणाऱ्या पक्ष्यांचे शुभचित्र लावा यामुळे घरातील सर्व सदस्यांची एकाग्रता वाढते याशिवाय मोर विना पेन हवही हंस किंवा मासे यांचे चित्र लावता येतील माशांच्या जोड्या ठेवण्याची देखील शिफारस करतात लक्षात ठेवा वरीलपैकी फक्त एकाचे चित्र ठेवा वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ